काय झालं सांग कसल्या गोळ्या घ्यायच्या काय झालंय तुला गोवाला मग शाळेत बसणार का गोळ्या आणल्या दवाखान्यातला घरात बस बसणार आहे आणि शाळा कोण शिकायचं मला दिले नाही शिकायला दिली शिकायला दिली कुणी दिल नाही म्हणून आता शिकायची आपण शाळा संध्याकाळी येतो संध्याकाळी शाळा घेतात का तू आता बसणार <laughs> आणि संध्याकाळी बसणार मी इथं बस मुलं असतात बाकीची संध्याकाळी तू वाटेलच येतो वाटून येतो मुली मी वाटूनच सांगणार आणि लगेच येतो हा <ंगे> मी सोडत नाही तुला मी सोडत नाही घरी नाही मी जाणारच झालोत आ माझ्याकडे चपले बी मी जाणार रे बाहेर करून वाट रस्ता चुकला म्हणजे रस्ता चुकत नाही हां नाही सुकत रस्ता सुकत <ंगे> <शाया कुण शिक्षा? ंगे> मी भेटत नाही आज शाळा कोण शिकायचा <ंगे> मी भेट नसता शाळा कोण शिकायचा मी शिकणार नाही कसं शिकायचं असं रडल्यावर हां एबीसीडी येते का तुला म्हणून दाखव म्हणून दाखव एबीसीडी घरला नाही जायचं इथं म्हणून दाखव मी सुडती नेऊन तुला घरी हा मला पहिले काम करायचं आणि घरला जायचं कशाच काम करायचंय घरला जाणार कशाच काम करायचंय तुला घरी जाऊन

शांत बसायचं बाकीची मुलं बसले ती रडायचं नाही गावत मी गावली का तुला गावली का मी घरी जायचं पण रडायचं बंद करायचं तिकडे बघ माझ्याकडे बघ माझ्याकडे बघ ताप कमी झाला ताप कमी झाला शाळेला जाऊन येतो घरी जाऊन येतो झाला की तापमान झाला